विद्यार्थी मित्रांनो, आपल्यातल्या अनेकांचा हा प्रॉब्लेम असतो. जेव्हा इंग्रजीमध्ये आपल्याला आहे असं बोलायचं असतं, जसं की मला जायचं आहे, तुमची सुरुवात होते I am. मी तिथे आहे, I am. मी गेलो आहे, I am. So जसं की आहे आलं, आपल्याला असं वाटतं की प्रत्येक वेळी ॲम वापरायचा असतो आणि ही चूक असते आणि ही चूक आपण कधी सुधारत नाही, कारण हे जे कन्फ्युजन असतं हे आपलं कधी सुधारलं जात नाही, कारण आपण तशा दृष्टिकोनातून बघत नाही. सो आजचा व्हिडिओ असा आहे ज्याच्यामध्ये is M R नेमकं कुठे वापरायचं आणि कुठे वापरायचं नाही याची तुम्हाला पूर्ण कल्पना येईल. सो बघा, आजच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे वाक्य दिसत आहेत आणि या सगळ्याच्या सहा वाक्यांमध्ये वाक्याचा शेवट आहे तो आहे ने आहे, बरोबर. आता अर्थात तुम्हाला वाटेल की सगळीकडे आपल्याला is M R वापरायचा आहे. इंग्रजी भाषेमध्ये आहे जेव्हा आपण मराठीत बोलतो, इंग्लिश लोक is M किंवा आरचा वापर करतात. अर्थात हे तिघांचा अर्थ जरी आहे असला तरी ते डिपेंड असतं तुम्ही सब्जेक्ट कोण बोलताय. जसं आय असेल तर तुम्हाला ॲम बोलता येतं, शी असेल तर is, you, they, are, we असेल तर आर. सो हे बेसिक नॉलेज तुम्हाला आहेच. आता बघा, पहिलं वाक्य आहे ती नर्स आहे. सो तुमची जोडी काय झाली? ती. सो तिला शी म्हणतात तुम्हाला माहिती आहे आणि शीच्या जोडीला तुम्ही आहे म्हणजे काय लिहिणार? Is. So she is a nurse. So I am sure की या वाक्यामध्ये तुम्हाला काही कन्फ्युजन नाही आहे, तुम्ही शी is a nurse असं केलं असेल. आता हे वाक्य, या वाक्यामध्ये हा जो आहे आहे त्याच्यासाठी तुम्ही इजच वापरलाय. सो नेहमी लक्षात ठेवा, जनरली आहे शब्दाच्या नंतर जर तुम्हाला एखादा नाऊन यूज करायचं असेल, नाम, जर तुम्हाला क्रियापद यूज करायचं नसेल, नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह यूज करायचं असेल, जसं की आता नर्स आहे, तर तुम्हाला तो आहे म्हणजे is M आरच असतो, लक्षात ठेवा. जसं मी मी हॅपी आहे, मी आनंदी आहे, सो तुम्ही म्हणणार I am happy, लक्षात आलं. सो इथे जो आहे आहे तो ॲमच आहे, कारण ॲम नंतर तुम्ही एखादा नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह यूज करताय. आता इथे बघा, ती रुग्णाला तपासत आहे. आता इथे सुद्धा आहेच आहे. सो इथे सब्जेक्ट आहे शी, सो इथे पण तुमची सुरुवात होईल शी, बरोबर. आणि हा जो आहे आहे त्यालाही तुम्ही म्हणणार is. So she is. पण यावेळी मात्र तुमच्याकडे क्रियापद आहे तपासण्याचं, बरोबर. सो जेव्हा क्रियापदाला त लागलेला आहे, म्हणजेच थोडक्यात जेव्हा आहे शब्दाच्या अगोदरच्या क्रियापदाला त लागतं त्यावेळी जे क्रियापद असतं ते नेहमी I N G मध्ये बोलायचं. जसं की शी is checking, check म्हणायचं नाही. बरीच मुलं काय करतात, शी चेक म्हणतात. शी चेक अशी रचनाच इंग्लिशमध्ये नाही आहे, लक्षात घ्या. She is checking the patient.
म्हणजे आता हा जो I N G लावलाय आपण, हा लक्षात आलाय का? सिम्पल, जर तुम्हाला आहेच्या अगोदर क्रियापदाला त दिसला, म्हणजे त आहे असं दिसलं की तुम्हाला शी is checking, तो खेळत आहे, he is playing, तो उड्या मारत आहे, he is jumping. So थोडक्यात जे क्रियापद आहे त्याला त लागलेला तुम्हाला दिसतंय. आता बघायला पुढे, तिला सहा वाजता घरी जायचं आहे. आता इथे सुद्धा आहे आहे, बरोबर. आता इथे जर तुम्ही म्हटलं की शी इज, कारण तुम्ही म्हणाल सर तिला शी म्हटलं आणि आहे आलाय, आम्ही इज वापरू. पण आता एक लक्षात घ्या, जनरली जेव्हा एखादी गोष्ट कोणाला करायची आहे, जसं की क्रियापदाला जर तुम्हाला च लागलेलं दिसलं तर तुम्हाला इज न वापरता तुम्हाला वापरायचं आहे वॉन्ट. She wants to. जेव्हा एखादी गोष्ट करायची आहे, she wants to go home. लक्षात आलं का? किती वाजता? At six, at six o'clock. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही वॉन्टच्या ऐवजी हॅज टू पण वापरू शकता. शी हॅज टू गो, पण त्याचे मिनिंग डिफरंट डिफरंट होतील थोडेसे. शी वॉन्ट्स टू गो म्हणजे तिला स्वतः जायचं आहे, शी हॅज टू गो म्हणजे तिला जावं लागतंय, जावं लागणार आहे. आणि तुम्ही विशेष म्हणजे इज पण वापरू शकता, शी is to go असंही म्हणू शकता. त्याचा अर्थ असा होतो की तिने ऑलरेडी प्लॅनिंग केलं होतं, तिच्या शेड्यूलमध्ये ती गोष्ट होती आणि आता तिला ती गोष्ट करायची आहे. सो तुम्ही जेव्हा च आहे म्हणाल तेव्हा तुमच्याकडे तीन ऑप्शन्स असतात, she wants to, she has to, she is to. तिन्हीही बरोबर आहेत, पण डिपेंड आहे त्यावेळी तुमचं बोलणं काय आहे. आता बघा पुढचं, तिने बॅग भरली आहे. आता इथे पुन्हा तुम्हाला आहे दिसतोय. सो आता तुम्ही शी आणि इथे पुन्हा जर तुम्ही इज वापरायला गेलात तर हे वाक्य तुम्हाला जमणार नाही. हा येस, पण माझे व्हिडिओज बघणाऱ्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत कळलं सुद्धा असेल की ही रचना कशी होईल. I am sure तुम्ही हे वाक्य बरोबर केलं असेल. Yes, very good. She has. आता तुम्ही म्हणणार हा हॅज कुठून आला, है ना, आहेसाठी हॅज कुठून आला? तर हे कसं लक्षात ठेवायचं, तर ह्या आहेच्या अगोदर जर तुम्हाला क्रियापदाला ल दिसेल ना, सो एक हा जो खेळ आहे ना, हा आहेच्या अगोदर काय आहे ते बघा, लक्षात आलं. सो जर क्रियापदाला ल लागलेलं दिसलं तर ती हॅजची रचना आहे असं समजून जायचं. She has packed, she has packed up her bag.
ओके, लक्षात आलं? सो इथे ही क्रिया पूर्ण झालेली आहे, याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतात. सो तुम्हाला ग्रॅमॅटिकली लँग्वेजमध्ये शिकायची गरज नाही, तुम्ही मराठीत जरी असं समजून घेतलं की एखादी गोष्ट केली आहे, लक्षात आलं, ती गेली आहे, सो she has gone. ती आली आहे, she has come. So ल आहे असं जेव्हा तुम्ही म्हणता तुम्हाला हॅज लक्षात ठेवायचं आहे. So simple. So confusion होतं जेव्हा आपण आहे म्हणतो, त्यावेळी आपल्या डोक्यामध्ये सतत इज येतं. I am sure आजपासून हे जे कन्फ्युजन आहे ते तुमचं दूर होईल. तिच्याकडे दोन बॅगा आहेत. आता इथे पुन्हा जर तुम्ही स्टार्ट केलं शी आणि जर इज म्हटलं तर पुन्हा तुम्ही चुकाल. तुम्ही म्हणा जर आहे तर आहे, मग आहेला is M आरच म्हणणार ना. बट जर एखादी गोष्ट आपल्याकडे आहे, पझेशन दाखवायचं असेल, मालकी दाखवायचं असेल, तर पुन्हा एकदा आपण इज वापरत नाही, आपण वापरतो has. She has two bags. So लक्षात आलं का? सो एखादी गोष्टीची मालकी आपण दाखवतोय तर तिथे आहे जरी असेल तरी तुम्ही शी इज म्हणायचं नाही किंवा I am म्हणायचं नाही, यू आर म्हणायचं नाही, तुम्हाला म्हणायचं I have, you have, she has, he has. त्याच्याकडे कार आहे, शी is car म्हणू नका, she has sorry he has a car. त्याच्याकडे आहे. माझ्याकडे पैसे आहेत, I am मनी म्हणू नका. I am मनीचा अर्थ होईल मी पैसा आहे, I have मनी असं म्हणा. त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये पाच नर्स आहेत. आता ही जी रचना आहे ना, हिची स्टार्ट करताना आता तुम्ही म्हणणार इथे सर सगळीकडे ती होता, या वाक्यामध्ये ती नाही आहे. जनरली लक्षात ठेवा, कुठे काय आहे हे जर सांगायचं असेल तर आपण अशा वाक्यांची स्टार्ट देअरने करतो. जसं की there is, ही रचना लक्षात ठेवा. There is काय आहे? Five nurse, five nurses, sorry not is, are, कारण का अनेक आहेत. Five nurses, there are five nurses कुठे? ॲट the hospital. लक्षात आलं का? सो कुठे काय आहे हे तुम्ही there is, there R ने सांगू शकता. जसं की बागेत बरीच मुलं आहेत, so there are many children in the garden. लक्षात आलं? There are only two students in the classroom. So कुठे काय आहे हे तुम्ही देअरच्या रचनेमध्ये सांगाल. सो I am sure आजपासून जेव्हा कधी मराठीमध्ये आहे शब्द येईल तुमचं कन्फ्युजन होणार नाही की प्रत्येक वेळी इज वापरायचं आहे, हे तुम्ही समजून घ्या. काही वेळा तुम्हाला हॅज सुद्धा वापरावा लागेल, काही ठिकाणी तुम्हाला वॉन्ट्स सुद्धा वापरावा लागेल, हॅज टू किंवा is to सुद्धा वापरावा लागेल. I am sure हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.